नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्ता वाढून सत्तावन्न टक्केपर्यंत जाणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यामध्ये जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तीन ते चार टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. याबाबत केंद्र सरकारकडून नवीन वर्षामध्ये घोषणा होऊ शकते. ऑल इंडिया निर्देशांक <clears throat> all India ग्राहक निर्देशांक ए I C P आयच्या अनुषंगाने विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता तीन ते चार टक्केपर्यंत वाढ हो- होऊ शकते. मध्यस्थितीमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के इतका आहे. यामध्ये चार टक्क्याची वाढ झाल्यास एकूण महागाई भत्ता सत्तावन्न टक्के होईल. सदर डी ए वाढ कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू केली जाईल. सदरचा लाभ पेन्शनधारकांना देखील लागू होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी यांच्या एकूण वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येईल. याशिवाय महागाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्याने घरभाडेमध्ये भत्ता वाढ करण्यासंदर्भात अधिकृत निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात येईल. यामुळे नवीन वर्षामध्ये महागाई भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्ता देखील वाढ होणार आहे. एकंदरीत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात दोन ते चार हजार रुपयाची वाढ दिसून येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.